खुशखबर, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात न होणार नवीन बदल, नियम लागू, पहा सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात होणार नवीन बदल. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन दररोज अपडेट आपल्यापर्यंत येतील. महागाई आणि त्याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या जीवनावर सतत चर्चेचा विषय राहिला आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करून त्यांच्या चिंता काही प्रमाणात दूर केल्या आहेत, परंतु महागाई भत्त्याच्या गणनेत बदल करण्याची वेळ आता आली आहे. महागाई भत्ता अर्थ आणि महत्त्व. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांना दिला जाणारा आर्थिक लाभ आहे, जो खर्चातील वाढीला तोंड देण्यासाठी आहे. महागाईच्या परिणामामुळे वस्तू आणि सेवांची किंमत वाढते आणि कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नातून खर्च करणे अवघड होते. या परिस्थितीत महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या खर्चाचा भार कमी करण्यासाठी दिला जातो. नवीन महागाई भत्ताची गरज. सध्याच्या पद्धतीनुसार महागाई भत्ता पन्नास टक्के होईल आणि नंतर शून्यावर येईल, परंतु जेव्हा महागाई पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असेल तेव्हा कर्मचाऱ्यांना आर्थिक फटका बसेल. या समस्येवर उपाय म्हणून सरकारने महागाई भत्त्याची गणना करण्याची नवीन पद्धत सुचविली आहे. नवीन पद्धत जुलै दोन हजार चोवीसपासून महागाई भत्त्याची गणना करण्यासाठी नवीन तंत्र आणि किंवा सूत्र वापरले जाईल. या नवीन पद्धतीमुळे महागाई भत्ता कायमचा शून्यावर येणार नाही, त्याऐवजी तो हळूहळू वाढत राहील आणि महागाईशी सुसंगत राहील. फायदे: कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारा सुधारेल. नवीन गणना पद्धतीमुळे कर्मचाऱ्यांचे उत्पन्न महागाईशी सुसंगत राहील आणि त्यांना जगण्याचा दर्जा सुधारण्यास मदत होईल. दोन, प्रोत्साहन मिळेल. वाढत्या महागाई भत्त्यामुळे कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि त्यांची कामाची क्षमता वाढेल. आर्थिक स्थिरता. नवीन पद्धतीमुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत स्थिरता येईल आणि त्यांना भविष्यातील आर्थिक आव्हानांना सामोरे जाता येईल. वाढत्या खर्चाचा भार. महागाई भत्ता वाढवणे सरकारवर आर्थिक भार आणणारे ठरेल. प्रशासकीय अडचणी. नवीन गणना पद्धत लागू करण्यासाठी प्रशासकीय बदल करावे लागतील, जे अवघड काम असू शकते. नवीन महागाई भत्ता गणना पद्धतीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, परंतु या बदलासह काही आव्हानेही येतील. तथापि दीर्घकालीन फायदे लक्षात घेता हा बदल कर्मचाऱ्यांसाठी लाभदायक ठरेल आणि त्यांना निरोगी जीवनशैली जगण्यास मदत करेल. दररोज नवनवीन घडामोडी आपल्यापर्यंत देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. पासून महागाई भत्त्याचे नवीन तंत्र, कर्मचाऱ्याचे जीवनमान सुधारेल, प्रोत्साहन मिळेल, आर्थिक स्थिरता मिळेल, वाढत्या खर्चाचा भार, प्रशासकीय अडचणी दूर होतील. अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहिलेली आहे.